आपण पाहताय महाधुरळा.
आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. महाराष्ट्रात आता काँग्रेसमध्ये बदलाचे वारे वाहत आहेत. प्रदेशाध्यक्षच नव्हे तर अनेक पदाधिकारी बदलण्याची चिन्ह आता स्पष्ट झाली आहेत. या आठवड्यात या बदलाला मुहूर्त लागणार हे जवळजवळ नक्की आहे. त्यामुळे आता नवा प्रदेशाध्यक्ष कोण असणार याची उत्सुकता लागलेली आहे. महाराष्ट्रात महायुती एकदम भक्कम आहे. दुसरीकडं शरद पवार यांचे राष्ट्रवादी पक्ष आणि उद्धव ठाकरे यांचा शिवसेना पक्ष या दोन्ही पक्षाच्या संदर्भात वेगवेगळी चर्चा सुरू आहे. म्हणजे केंद्रात मोदी सरकार भक्कम करण्यासाठी हे दोघं कदाचित महायुतीला पाठिंबा देतील का अशी चर्चा गेले काही दिवस वेगावलेली आहे. अशा वेळी एकाकी पडणाऱ्या काँग्रेसला नव उत्साह, नव चैतन्य निर्माण करायचं असेल तर तसा प्रदेशाध्यक्ष मिळणं गरजेचं आहे. यामुळंच आता नवा प्रदेशाध्यक्ष कोण, कोणाच्या गळ्यात या प्रदेशाध्यक्षपदाची माळ पडणार या संदर्भात आता चर्चेला नव्हे तर निवडीलाही वेग आलेला आहे. त्याचा मुहूर्त या आठवड्यात लागण्याची चिन्ह स्पष्ट आहेत. सध्या तशी 5 नावं चर्चेत आहेत. त्यामध्ये अचानक या आठवड्यात एक नाव चर्चेत आलं ते म्हणजे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण. याशिवाय यशोमती ठाकूर, विधान परिषदेतले गटनेते सतेज पाटील, आमदार अमित देशमुख, प्रदेश युवका अध्यक्ष पूर्वीचे विश्वजित कदम अशी ही नावं आहेत. याशिवाय बाळासाहेब थोरात जे माजी मंत्री आणि विजय वडेट्टीवार यांची नावं काही दिवस चर्चेत होती, पण ती आता मागं पडलेली आहेत. काँग्रेसमध्ये मोठे फेरबदल होणार हे नक्की आहे. फक्त आता फेरबदल करताना युवकांच्या हातात काँग्रेस देणार की पुन्हा जुन्या लोकांच्या हातात हा पक्ष सोपवणार हे अतिशय महत्त्वाचं आहे. बदल होणार, बदलावर जे स्वार होणार ते अमित देशमुख होणार, पृथ्वीराज चव्हाण होणार की सतेज पाटील हीच आता उत्सुकता आहे. तिघापैकी एकाला संधी मिळणार हे जवळजवळ नक्की आहे. त्यामुळे आता काँग्रेस भक्कम करायची वेळ आलेली आहे. सध्या केंद्रात काँग्रेस भक्कम आहे, 100 खासदार आहेत, पण त्या उलट राज्यात काँग्रेसची अवस्था अतिशय बिकट आहे. विधानसभेला काँग्रेसला अतिशय मोठा दणका बसला.
यामुळं आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्थानिक स्वराज्य संस्थेत जर आपल्याला चांगलं यश मिळवायचं असेल तर या पक्षाला चांगलं नेतृत्व मिळालं पाहिजे असं काँग्रेस नेतृत्वाची इच्छा आहे. राहुल गांधी यांनी यामध्ये स्वतः लक्ष घातलेलं आहे. यासाठी अनेक बैठकाही झालेल्या आहेत. मुंबईत, दिल्लीत या संदर्भात चर्चा सुरू आहे. त्यामुळे या आठवड्यात काँग्रेसला नवीन नेतृत्व मिळणार हे नक्की आहे. या नवीन नेतृत्व नेमकं मराठवाड्यातलं असेल, विदर्भातलं असेल की पश्चिम महाराष्ट्रातलं, हे या आठवड्यात कळेल. पश्चिम महाराष्ट्रात जर हे नेतृत्व द्यायचं ठरलं तर पृथ्वीराज चव्हाण यांचं नाव आता 2 दिवस जास्त चर्चेत आलेलं आहे. पण दुसरीकडे सतेज पाटील जे गटनेते आहेत विधान परिषदेतले, त्यांचंही नाव पुढं आहे. विश्वजित कदम यांची राज्यभर ताकद आहे, हवा आहे, नाव आहे, पण एकूण त्यांची संस्था आणि इतर कामं पाहून त्यांनी याबाबत फारसा उत्सुकता दाखवली नसल्याचं त्यांचे समर्थक सांगतायत. पण सध्या काँग्रेस अडचणीत आहे. अशा अडचणीच्या काळात मला हे पद द्या असं म्हणत फार नेते पुढे येत नसताना दिसत आहेत. अशा वेळी ज्या 4-5 नावावर चर्चा होत आहे या सगळ्यांना आता हे पद हवं आहे, त्यांना काहीतरी करून दाखवायचं आहे. त्यामुळे आता राहुल गांधी महाराष्ट्रात काँग्रेस पक्ष कोणाच्या हातात देणार हे लवकरच कळेल. सतेज पाटील आणि अमित देशमुख या दोन युवा नेतृत्वांची चर्चा अधिक आहे. अमित देशमुख यांची तयारी आहे, जशी तयारी आहे तशी सतेज पाटील यांची तयारी आहे. जरी पश्चिम महाराष्ट्रात काँग्रेसला या विधानसभा निवडणुकीत मोठा फटका बसला असला तरी आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात काँग्रेसला चांगलं नेतृत्व किंवा चांगलं यश मिळवून देण्यासाठी हे नेते प्रयत्न करतील यात शंका नाही. अशा वेळी आता काँग्रेसची जी काय धुरा आहे ती नेमकं कोणाच्या हातात जाणार याची उत्सुकता आहे. एकूणच सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार यावेळी अमित देशमुख, पृथ्वीराज चव्हाण किंवा सतेज पाटील या तिघांपैकी एकाच्या गळ्यात काँग्रेस अध्यक्षपदाची माळ पडणार हे नक्की आहे. अशाच नवनवीन अपडेट आपल्याला जाणून घ्यायचे असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala यूट्यूब चॅनल, कारण गेल्या काही महिन्यात तब्बल 51 बातम्या ज्या महाधुरळानं दिल्या त्या खऱ्या ठरलेल्या आहेत. त्यामुळं उद्याची बातमी आज हवी असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala यूट्यूब चॅनल. धन्यवाद.